जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे. 3 दिवसात फरक, स्वामी समर्थांची प्रभावी सेवा कशी करावी. जेव्हा आपल्या जीवनामध्ये सगळं थांबल्यासारखं वाटत असेल, मन गोंधळलेलं असेल, कशात मन लागतच नसेल, नको ते विचार मनात येत असतील, चिडचिड होत असेल, खूप राग येत असेल, काय करू काय नाही असं तुमच्यावर होत असेल, तर त्यावर एकच उपाय, श्री स्वामी समर्थ नामस्मरण. कारण की नामस्मरण जे आहे ना, हे मंत्र नाही तर जीवनात मिळालेली एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे, एक भावना आहे, एक विश्वास आहे आणि एक प्रेम आहे. हे नामस्मरण जीवनात सगळ्यात मोठं आहे. स्वामींनी स्वतः सुद्धा आपल्याला शिकवण दिली आहे. स्वामी म्हणतात, फक्त माझं नाव तू प्रेमाने घेतलं, विश्वासाने घेतलं, श्रद्धाने घेतलं तरी मी तुझ्याकडे धावून येतो. स्वामी नामस्मरण म्हणजे फक्त होटांनी नाही तर हृदयाने उच्चारलेले नित्य प्रेम आहे. ते म्हणजे स्वामीच्या अस्तित्वात स्वतःला विसर्जित करणे तेवढं पुरेसं नसतं. जर त्यांची कृपा हवी असेल तर तुम्हाला पूर्ण रूपेण त्यांना विसर्जित करून द्यायचंय स्वतःला. त्यांची कृपा तुमच्यावर वाहू लागेल. जेव्हा तुम्ही स्वतःला विसर्जित करून द्या स्वामींसमोर तर त्यांची कृपा तुमच्यावर वाहू लागेल. पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र धारण करायचे आहे आणि स्वामींची पंचोपचारे पूजन करून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मनात संकल्प घ्यायचा आहे, Swami mauli आजपासून 3 दिवस तुझं नामस्मरण करतोय, मला तुझ्या अस्तित्वाचे अनुभव येऊ दे आणि जीवनात 3 दिवसात फरक जाणवू दे. हे स्वामी राया, हे तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. फक्त भक्ती सेवा उपासना करताना हे लक्षात ठेवायचं आहे की स्वामी समर्थांची सेवा म्हणजे कोणतीही बडबड नाही, कोणताही मंत्र नाही, कोणताही दिखावा नाही, कोणताही खर्च नाही. ती म्हणजे प्रामाणिक भावनाने, श्रद्धेने आणि तळमळीने केलेली कृती.
ही आहे. आता मनाला शांत करायचं आहे. शांत रूपेने आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे आणि मंत्र जाप करायचा आहे. तो मंत्र जाप तुम्ही 108 वेळा करू शकता, तुम्ही 11 माळी करू शकता, तुमच्या वेळेनुसार जसं तुम्हाला जमत असेल. पण जे पण कराल शांत मनाने स्वामींशी एकाकार होऊन स्वामींचं साक्षात दर्शन करून हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थाय नमो नमः चा जप करायचा आहे. त्यानंतर शांत बसायचं आहे आणि कोणते मनात विचार येतात ते आपलं उत्तर आहे, ते स्वामींचं पहिले उत्तर आहे. आता तुम्हाला हे पाहायचंय की हे नामस्मरण केल्याने, स्वामींशी साक्षात्कार केल्यानंतर मनात सकारात्मक या नकारात्मक कोणचं उत्तर आहे ते तुमचं पहिलं उत्तर होईल. दुसऱ्या दिवशी पण पुन्हा मनापासून नामस्मरण करायचं आहे, मंत्र जाप करायचा आहे. यावेळी मनात तुमची एक विशिष्ट अडचण ठेवा. ती अडचण पैशांची तंगी असेल, नोकरीचं काम असेल, मुलांचं काही काम असेल, अजून काही दुसरं संकट असेल, अजून काही मोठी अडचण असेल, जे पण असेल ते आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. डोळे मिटून शांत होऊन स्वामींची साक्षात्कार करा, त्यांची सचेतन मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि त्यांच्या चरणाकडे एकटक पहा आणि सांगा, स्वामी मी तुझा आहे, माझं बोट सोडू नको. जेव्हा स्वामींशी साक्षात्कार होईल तेव्हा डोळे बंद असल्यावर तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. ही अनुभूती तुम्हाला नक्कीच येईल. तुम्हाला काही ना काही मार्ग दिसेल आणि स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. तिसऱ्या दिवशी मनापासून स्वामी नामस्मरण जे आपण करून राहिलो 2 दिवसापासून, तो मंत्र जाप करायचा आहे आणि 3 वेळा स्वामींना म्हणायचं आहे, मी काही मागत नाही, फक्त तुझ्या चरणाखाली शांतता शोधतोय. तू जिथे नेशील, जो मार्ग दाखवशील तिथेच माझं कल्याण आहे. कारण जे काही करतो ते तुझ्या करता माझ्या चांगल्यासाठी करतो. मी जे काही तुझ्याकरता करून राहिलोय त्याचं फळ मला चांगलंच मिळणार आहे आणि तू माझ्याकरता सगळं चांगलं होण्यासाठीच करून राहिलाय. फक्त तुझी कृपा, तुझा हात माझ्या डोक्यावर असो, हीच प्रार्थना.
मी थकलो आहे पण तुझ्यावर विश्वास आहे, हीच भावना माझ्या मनाला शांतता देते की तू माझ्या पाठीशी आहे. तुमच्या कृतीनी, प्रामाणिक नामस्मरणाने तुम्हाला 3 दिवसात स्वामींचा अनुभव येईल. स्वामी म्हणतात, तू काहीच करू शकत नसेल तर माझं नाव घे, हाक मार, मी तुला सोडणार नाही. ते तू तुटलेला असशील तरी मी तुला साधेन, तू हारलेला असशील तरी मी तुला उभं करीन, तू रडशील तरी माझा हात तुझ्या पाठीशी असेल. हे स्वामींनी आपल्याला वचन दिलेले आहे आणि ही स्वामींची शिकवण सुद्धा आहे की तुम्ही मनापासून मला हाक द्या, मी तुझ्या पाठीशी आहे, विश्वास ठेव. आणि हे 3 दिवस आपण नक्कीच नामस्मरण करून पहा, आपल्या जीवनात आपल्याला नक्कीच अनुभव येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला मराठी येत नाही, चुकल्यास क्षमा प्रार्थी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.